नमस्कार. आज आपण एक परदेशात नोकरी करणाऱ्या मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. नेदरलँडला नोकरीला असलेला या मुलगा आहे. BE शिक्षण झालेलं आहे. 60 लाखाचं मुलाचं पॅकेज आहे. 92चा मुलाचा जन्म आहे. गावी शेती आहे. आई वडील शेतकरी आहे. तर मुलगी त्यांना इंजिनियर, MBA, MCA असं शिक्षण झालेली चालते. मुलगी ही सणावाराला गावाकडं आली पाहिजे, कारण आईवडिलाचा मुलगा हा एकुलता एक आहे. प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की मुलीने आपल्या गावी सणावाराला यावे. तसं त्यांची पण अपेक्षा तीच आहे की नोकरीनिमित्त तर कायमस्वरूपी ती गावी राहू शकतच नाही, पण सणावाराला, दिवाळीला झालं, इतर सण असतात, त्या सणावाराला मुलासोबत जोडीनं येण्याची तयारी असावी. हे मुलाचे वडील असं का म्हणतात? कारण आज तो ट्रेंड बनला आहे, मी गावी जाणार नाही, मी खेड्यात राहणार नाही. म्हणून शिकलेल्या मुली खेड्यात राहायला, गावी जायला टाळतात. म्हणून आज आता अलीकडच्या मुलांच्या पालकांना ही बोली करून घ्यावी लागत आहे. तसेच फार अशी त्यांच्याकडनं कुठलीही अपेक्षा नाही. मुलगी शिकलेली, नोकरी करणारी असेल तरी चालेल, नोकरी करणारी नसेल तरी चालेल. मुलाला 60 लाखाचे पॅकेज आहे. गावाकडं त्यांची चांगली बागायती शेती आहे. इथं छत्रपती संभाजीनगरजवळच त्यांचं असं गाव आहे. जमिनीला चांगला भाव असल्यामुळं आर्थिक स्थिती त्यांची चांगली आहे. फक्त मुलगी ही मुलाला अनुरूप असावी. मुलगा सडपातळ बांधा आहे, सुंदर असा मुलगा आहे. तर ज्यांची मुलगी परदेशात जाण्याची तयारी आहे ज्या मुलीची, आणि तसेच आल्यानंतर गावाकडं 8-4 दिवस राहण्याची जिची तयारी आहे, तर अशा मुलींनी किंवा त्यांच्या पालकांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.